अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या आजचा दिवस खूप आनंदात समाधानात जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. कारण आपल्या आनंदाचा दिवस हा खूप जवळ आलेला आहे बघा. आपल्या उत्साहाचा दिवस जवळ आलेला आहे. ज्या दिवसाची आपण स्वामी भक्त आतुरतेने वाट पाहतो तो दिवस म्हणजे स्वामी पुण्यतिथी आणि स्वामी महाराजांचा सप्ताह. कारण स्वामी पुण्यतिथी निमित्त जो सप्ताह असतो त्या सप्ताहामध्ये आपण ज्या काही स्वामीचरणी सेवा, काही पूजा, काही आराधना रुजू करू त्याचं फळ हे आपल्याला अधिक मिळत असतं आणि स्वामीची विशेष अशी कृपा आपल्याला मिळत असते बघा. म्हणून तर आपण वर्षभरातले तीन उत्सव साजरे करत असतो. एक म्हणजे आपली स्वामी जयंती, दुसरी म्हणजे आपली स्वामी पुण्यतिथी आणि तिसरी म्हणजे आपण दत्त जयंती उत्साहात आनंदात स्वामी भक्त दत्तभक्त साजरे करतात. आता ही सेवा साजरा करतो आपण आणि आत्ता आहे स्वामी आपली जयंती, स्वामी पुण्यतिथी आपली सहा मे आणि ते सप्ताह सुरू सप्ताह काळ सुरू होत आहे ते तीस मे पर्यंत, तीस एप्रिलपासून, तीस एप्रिल ते सहा मे हा काय आहे स्वामी पुण्यतिथी निमित्त सप्ताह आहे. आणि या सप्ताहामध्ये आपण ज्या काही सेवा, पूजा, आराधना स्वामींच्या शे चरणी रुजू करू त्याचं फळ हे आपल्याला अधिक मिळत असतं. आता स्वामी महाराजांच्या चरणी तर आपल्याला भरपूर अशी सेवा आपण रुजू करत असतो. आता आपापल्या प्रमाणे आपण रुजू करतो बघा. प्रत्येकाला स्वामी केंद्रात जाऊन स्वामींच्या चरणी आरती सेवा, प्रहर सेवा या सेवा रुजू करणं शक्य नसतात आणि बरेच जण सेवेकरी आपण तिथपर्यंत पोहोचून या सात दिवसामध्ये आपण आनंद लुटत असतो आपल्या स्वामी सेवेचा, सर्व यागांचा, प्रहराचा आणि गुरुचरित्र पारायणाचा आणि स्वामींच्या आरती सोहळ्याचा. अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण स्वामी महाराजांची सेवा करतो. आणि घरी राहून सुद्धा आपण गुरुचरित्र पारायणाला आपल्या जवळपास स्वामी समर्थ केंद्र नसेल, स्वामींचा मठ नसेल किंवा मंदिर नसेल, आपल्याला कुठलीच सुविधा उपलब्ध नाही तर आपण आपल्या घरामध्ये सुद्धा काय करू शकतो, गुरुचरित्र पारायणाला आपण बसू शकतो. आता गुरुचरित्र पारायणात आपण बसणार बसू शकतो. आणि आता काय असतं बघा, ही आहे लग्न सराई आणि या लग्न सराईमध्ये आपल्याला जवळपासची लग्न असतात. आता नातेवाईक नाही, नातेवाईकाकडे आपल्याला जाणं गरजेचंच असतं लग्नासाठी आणि आपल्याला ओढ लागलेली असते ती स्वामी भक्तीची पण. आता ही माझी आपल्याला कसं वाटतं ही स्वामी पुण्यतिथी आहे आणि हा माझा सप्ताह काळामध्ये मी कोणत्याच सेवा स्वामीचरणी रुजू करू शकत नाही याची एक खंत मनामध्ये राहते आणि ही खंत मनात घेऊन आपण आपल्या आपण आपलं जीवन म्हणजे आपण आपलं जे जीवन आहे तो जगत असतो. कसं की आता आपल्याला सोडता येत नाहीत नातेवाईकांना, जवळपासचे लग्न सोडता येत नाहीत, काही कार्यक्रम सोडता येत नाहीत, मग तिथं जाणं जाणं गरजेचंच असतं. मग त्यावेळेला आपल्याला स्वामीकडून केंद्रात जाऊन सेवा होत नाहीत, घरी बसून सेवा होत नाहीत, सर्व काही अशी धावपळ चाललेली असते बघा. आणि महिलांचा तर मग वेळच भेटत नाही, घर सांभाळत सांभाळत हे कार्यक्रम सांभाळणं आणि त्या स्वामी सेवा करायची म्हटलं तर आपल्याला बऱ्याच अशा समस्या येतात आणि आपली ओढ तर स्वामी सेवेकडे खूप लागलेली असते. मग आता सर्वांनाच स्वामी केंद्रात जाणं शक्य नाही, सर्वांनाच घरी बसून सुद्धा स्वामींची एका ठिकाणी बसून सुद्धा सेवा करणं शक्य नसतं. तर त्यावेळेला आपल्याला ज्या आपल्या सेवेची उणीव आपल्या भरून काढायची आहे आपल्याला, तर मग काय करायचं आपल्याला, तर स्वामीची आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे बघा. तो एवढा मस्त चांगला मंत्र आहे की स्वामीला आवडणारा मंत्र आहे आणि तो मंत्र म्हटल्याच्या नंतर खरंच आपल्यावर स्वामी महाराजांची कृपा आशीर्वादाचा वर्षाव होत असतो. तो मंत्र आपल्याला चलत फिरत म्हणू शकतो, एका जागेवर बसून तुम्ही आता एका जागेवर बसून जर पंधरा मिनिटं वेळ भेटला म्हणा किंवा तुम्ही प्रवासात जरी असला तरी मनातल्या मनात तुम्ही तो नामस्मरण कर करत मंत्र म्हणू शकतो किंवा घरामध्ये सुद्धा आपण आपले कामं करत करत सुद्धा हा मंत्र आपण म्हटला तरी काहीच हरकत नाही. कारण या मंत्राचा प्रभाव खूप असा आपल्या आयुष्यावर, आपल्या स्वतःवर, आपल्या भक्तीवर आणि स्वामींच्या सेवेमध्ये आपल्या याचा समावेश होत असतो. तर तो मंत्र कोणता बघा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कधी म्हणायचा आहे आपल्याला? या सप्ताहामध्ये, म्हणजे तीस एप्रिल ते सहा मेच्या दरम्यान. असं नाही की आता काही दिवस मला काही अडचण आली मी म्हणू शकलो नाही. तुम्ही एक दिवस म्हणा, दोन दिवस म्हणा, तीन दिवस म्हणा, कधीही म्हणा, याला कोणते नियम नाही, कोणतं बंधन नाही, असं कुठलंही काही नाही. तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र आपण चलत फिरत कुठेही कसाही म्हणू शकतो. कारण एक तर स्वामींचा आपण जय जयकार पण व्हायला बघा त्या मंत्रामध्ये आणि श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण पण व्हायला. तर ह्या दोन्ही गोष्टीचा आपल्याला काय भेटणार आहे, खूप असा मोठा आपल्याला आशीर्वाद स्वामीकडून भेटणार आहे. आणि असे आपल्या मनाला पण असं सतत मग आपण काय करतो, काम जरी करत असलो, कुठे जात जरी असलो, प्रवासात जरी असलो, घरी जरी असलो तरी आपण स्वामी स्वामी सेवेतच रममाण होत असतो, रममाण राहतो. आणि सारखं मग आपलं ज्या वेळेला आपण नामस्मरण करतो तर ती देवता कशी आपल्याला आपल्यासमोर दिसत असते. आणि स्वामी तर आपल्याला तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, दिवसभर तर नामस्मरण केलं तर स्वामी आपल्याला स्वप्नात पण दर्शन देतात. आणि आपण ज्या वेळेला स्वामींच्या आपली सेवा झाली आणि सेवा रुजू झाल्याच्या नंतर ज्या वेळेला आपण स्वामींना नमस्कार करतो किंवा स्वामींपुढे बसून आपण ज्या वेळेला स्वामींना मुजरा करतो बघा, ज्या वेळेला सेवा झाली कुठेही, तर आपली ज्या वेळेला सेवा झालेली असते ना त्यावेळेला बघा स्वामींचा चेहरा किती हसतमुख आपल्याला दिसतो आणि स्वामी असे आपल्याला प्रसन्नतेने आशीर्वाद द्यायलेत असं आपल्याला भास होतो, वाटतो. आणि काही काही वेळापुरता असं असं वाटतं की नाही, स्वामी माझ्या साक्षात समोरच आहेत आणि बसलेले आहेत आणि ते आशीर्वाद देत आहेत. असं एवढं मस्त आपल्याला आनंद उत्साह होतो की या आनंदा या आनंदाला आता जे आनंद असतो ना, जो आपल्या गुरु शिष्याचा, आपल्या भक्तीचा, म्हणजे आपल्या एका भक्ताचा आणि देवाचा, तो आनंद खूप मोठा असतो बघा. त्या आनंद एवढं दुसरा आनंद कोणताच नसतो. त्या ज्या वेळेला असं वाटतं की स्वामी माझ्यासमोर बसलेले आहेत, मी स्वामींना मुजरा करत आहे, स्वामी मला आशीर्वाद देत आहे. आणि असं कसं असतं, आपण मनातल्या मनात म्हणतो आणि जसं काही स्वामी आपल्याला त्यांच्या डोळ्यातून बोलायला तसं आपल्याला वाटतंय, हां आपल्या आपल्या बोलण्याला उत्तर द्यावे बघा, असंही आपल्याला वाटतं. तर अशी सेवा आपल्याला स्वामीचरणी रुजू आपण करायची आहे कधी आपल्या सप्ताहाच्या सप्ताहामध्ये. आणि जर तुम्हाला शक्य असेल की तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत, बाकी सेवा पण करत आहेत, तरीही तुम्हाला आपल्या घरातली कामं करत करत किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जात असताल, पुरुष स्त्री मुलं मुली कुणीही हा मंत्र म्हणू शकतो कुठेही. आता बघा पुरुषांना एका ठिकाणी घरात बसून जास्त सेवा होत नाही, त्यांना बाहेरची कामे असतात, प्रवास असतो, कुठेतरी बाहेरगावी जॉब असतो किंवा लांब जॉब असतो किंवा असं जवळपास आपल्या कोणत्या तरी व्यवसायाच्या ठिकाणी ते गेलेले असतात, तर त्यांनी पण तिथे बसून सनी हे सतत नामस्मरण करत राहिले मनातल्या मनात, तर बघा किती असा आनंद आणि उत्साह आपला वाढतो आणि स्वामी सेवेत आपण रममाण होत असतो. तर अशा प्रकारे आपण स्वामीची हा मंत्र म्हणून स्वामी सेवा आपल्याला सप्ताहामध्ये करायची आहे. आणि ज्या वेळेला बघा तुम्हाला खूप लवकर लागते, असं म्हणतात की वाईट सवय खूप लवकर लागते पण चांगली सवय लागायला वेळ लागत असतो. आणि सप्ताह बघा सप्ताहामध्ये आपण कसं असतो की सप्ताहामध्ये आपण स्वामींच्या चरणीच आपण लीन झालेला असतो, त्यांच्या सेवेतच आपण रममाण असतो. त्यावेळेला आपल्या मनामध्ये हा जर मंत्र एकदा आपल्याला सवय लागली ना आपल्याला ना काम करताना म्हणायची, तर आपण स्वयंपाक करताना, इकडं तिकडं फिरताना, काही कामे करताना, घरातील आपलं घर आवरताना सुद्धा आपण सतत नामस्मरण केलं तर किती बरं हा आपले आपले किती मंत्र जप होईल आपला आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळेल तो तर वेगळाच आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र जप साधना करायची आहे कधी आपल्या सप्ताह काळामध्ये. त्यामुळे मनात कुठलीही खंत ठेवायची नाही की मी आता स्वामीपर्यंत जाऊ शकत नाही, स्वामींच्या चरणी माझी सेवा रुजू करू शकत नाही, स्वामीपर्यंत आता मी पोहोचू शकत नाही. मग असं मनामध्ये अशी एवढी मोठी खंत राहते की आता काय करावं, आता हे आता दुसरे जे कार्यक्रम समारंभ काही सोहळा आहे ते पण मी सोडू शकत नाही. असंख्य असे मनात त्यावेळेला विचार येतात बघा, कधी एका स्वामी भक्तांना दत्त भक्तांना येत असतात बघा. बाकीच्यांचं काही मला माहीत नाही, पण ज्यांना स्वामींच्या सेवेची गोडी, स्वामींच्या सेवेचा रस असेल, जो सप्ताहामध्ये स्वामी सेवा केंद्रात जाऊन करत असतील, घरी आपल्या घरात करत असतील, त्यांना एक सप्ताह म्हणजे खूप आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण वाटतो बघा. ते दिवस म्हणजे त्यांच्यासाठी असे स्वर्गातल्या दिवसासारखे असतात की एवढा आपण आता लेडीज ज्यावेळेला लेडीज मुली सप्ताह काळामध्ये ज्यावेळेला केंद्रात पोहोचतात बघा, एवढे कामे त्यांना भरभर असते, स्वामी त्यांच्या सोबतच आहेत, त्यांची कामे भरभर भरभर आवरून त्या काय करतात, केंद्रापर्यंत त्रिकाल आरतीला पोहोचतात, यागाला पोहोचतात, प्रहर सेवाही करतात, गुरुचरित्र पारायणही करतात, घरच्यांची सगळ्यांची सेवा पण करतात. ही ऊर्जा कुठून मिळते आपल्याला?
ही ऊर्जा आपल्याला स्वामी सेवेतून मिळते, स्वामी भक्तीतून मिळते, स्वामीच्या आशीर्वादातून मिळत असते. कारण बघा, स्वामीकडे जर आपण आपला कल गेला, स्वामीची स्वामीकडे जर आपण दहा पावले चालत गेलो तर निश्चितच स्वामी आपल्याकडे शंभर पावले चालत येत असतात. आणि असं नाही की तुमच्याकडे आपल्याकडे भरपूर पैसा आहे म्हणजे आपल्याला स्वामी प्रसन्न आहे किंवा आपली कुठलं असं काहीच नसतं. बघा, तुम्ही किती सुखी आहेत, तुम्ही किती समाधानी आहेत, तुम्ही किती आनंदात आहेत, तुम्ही तुमच्याकडून किती अशा जास्त सेवा होत आहेत, त्यावेळेला तुम्ही बघा आयुष्यात खरंच सुखी आहेत. कारण आनंद राहणं, आनंद मिळणं हा कुठून मिळत नाही, तर आपल्याला स्वतःच्या स्वतःच आपल्या मनातून तयार करावा लागतो. आणि भक्तीचा आनंद काय असतो हे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे सेवेकरांना. ज्यावेळेला आपण गुरुचरित्र पारायण करत असतो किंवा स्वामींच्या आरतीची सेवा रुजू करत असतो, बघा तुम्ही आरतीला जाताना बघा आणि आरती येऊन स्वामीच्या येताना बघा, काहीतरी आपल्या एक ऊर्जा आपल्या सोबत आपण आपल्या घरी येत असतो. अशा प्रकारे आपल्याला स्वामी आपल्याला वारंवार आपल्या आपल्या सोबत राहतात, वारंवार आपल्याला संकटातून पण ते निस्तारतात, विघ्नातून आपल्याला बाहेर काढतात. आणि हा मंत्र जर सतत आपण नामस्मरण करत राहिलो तर स्वामी आपल्या सोबतच राहतात बघा. त्यामुळे आपल्याला कुठले विघ्न बाधा ह्या होऊ शकणार नाहीत. आणि आपलं प्रारब्ध समजा एखादा असतं की ही घटना घडणार आहे, पण त्या घटनेचा जो जास्त असा कोप असतो, काय म्हणतो की ती घटना खूप अशी घडणार असते, पण ती घटना ह्या कमी याच्याहून जात असते. असं म्हणतात ना, अरे हे असं एवढं होणार होते, पण परत देवाची कृपा झाली की हे एवढं थोडक्यातून गेलं. ते कसं जातं थोडक्यातून? आपल्याला या स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या ज्या सेवा भक्ती जे काय आपण करतो ना, ते आपल्या त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो. त्यामुळे तर आपण संकटातून या विघ्नातून सुद्धा व्यवस्थित बाहेर निघत असतो. असा हा स्वामी महाराजांचा मंत्र आपला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला विघ्नातून तर बाहेर काढेल, आपल्याला संकटातून बाहेर काढेल, आपल्याला त्रासातून बाहेर काढेल, आपल्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आपण पूर्ण करतील स्वामी महाराज. कारण बघा, ज्यावेळेला सतत स्वामींचं आपल्या हृदयामध्ये नामस्मरण असेल तर कोणती चिंता कशाला बरं स्वामी महाराज ठेवतील आपल्या हृदयामध्ये, आपल्यामध्ये. त्यांचं आपण सतत नामस्मरण करत आहोत, त्यांच्या चरणी आपण आपलं सर्व वेळ व्यतीत करत आहोत, तर स्वामी महाराज निश्चितच आपल्यासाठी वेळ काढतील आणि आपले सर्व समस्यांचं निवारण करतील. म्हणून तर आपल्याला सप्ताहामध्ये स्वामींची सेवा करण्यामागे खूप असा हेतू असतो. कारण स्वामींच्या सेवा ज्यावेळी गुरुमाऊली सांगतात की सप्ताह खूप असा आपल्याला काहीतरी देऊन जातो, तर खरंच देऊन जातो, अनुभव आल्याशिवाय कळत नाही. आणि बऱ्याच सेवेकरांना म्हणण्यापेक्षा जवळजवळ सर्व सेवेकरांना याचा अनुभव आलेला असतो, येत असतो. तुम्ही जर नवीन सेवेत असाल तर तुम्हाला सुद्धा अनुभव येतील बघा. तुम्हाला असं वाटत असेल की या सप्ताहामध्ये मी पारायण करावं, तर बघा तुम्हाला निश्चितच अनुभव येईल. की तुम्ही नवीन सेवेकरी जोडत असाल, स्वामीच्या केंद्राशी जात असाल, तरीही तुम्हाला त्या सेवेची गोडी, आनंद हा सर्व काही मिळणार आहे. आणि स्वामी महाराज सुद्धा आपल्या सर्व सेवेकरांना आपल्या जवळपासच ठेवत असतात, त्यांना कधीही दूर लोटत नसतात. मग स्वामींना मागायचं काय हो, की स्वामी महाराज माझ्याकडून तुमची सतत सेवा करून घ्या, की जीवनामध्ये माझ्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या.
कारण मी म्हटल्यानं होत नाही. कारण मी करतो, मी म्हणलं, मी केलं हे काही म्हणायचं नाही. ज्या वेळेला मीपणा येतो त्यावेळेला सर्व आपलं व्यर्थ जात असतो. स्वामी महाराजांनी माझ्याकडून ह्या सेवा करून घेतल्या त्यावेळेला आपण असं म्हणतो ना, त्यावेळेला सर्व काही आपलं स्वामी महाराजांची सेवा स्वामी महाराजावरच रुजू असते. पण अहंकार मीपणा जिथं आला तिथं आपल्या सेवा ह्या कमी होत असतात, त्याचा प्रभाव कमी होत असतो. म्हणून मी काढून टाकायचा आणि स्वामी महाराज तुम्ही माझ्याकडून ह्या एवढ्या सेवा करून घ्या असं स्वामींना आपण विनंती करायची आणि निश्चितच स्वामी आपल्यासोबत राहतील. तुम्ही कुठेही राहा पण ही सेवा आपण करू शकतो आणि स्वामींच्या सानिध्यात आपण राहू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करूया आणि आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.